नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या गेम प्लेमध्ये. तर आज आम्ही करणार आहोत एक खतरनाक चॅलेंज, duo versus squad. तर मी आणि उदय, माझा मित्र युवम पुणेकर, आम्ही मिळून duo versus squad challenge करणार आहोत.
Free Fire in
तर नवीन इव्हेंट आला आहे हिताचीचा. हा मागं पण आला होता, तेव्हा थोडासा वेगळा होता, पण यावेळेस थोडा वेगळा आला आहे. तर let's see आपला हा चॅलेंज पूर्ण होईल की नाही. जागे जागी कबूतर पडता येते. मस्त आहे लॉबी, चांगली लॉबी मला आवडलेली आहे. तर
Battle Royale.
विमान पण खूप चांगलं वाटते.
Style.
हा पण एक कॅरेक्टर असणार आहे I think so ॲनिमेचा, पण मी ॲनिमे एवढं पाहत नाही, त्याच्यामुळे मला सांगता नाही यायचं. तर आपण जाऊयात ब्ल्यू झोनमध्ये. तो आता रेड मून झाला आहे. रेड मून म्हणजे तेच इव्हेंटमध्ये दिलेला आहे तो लाल चंद्र.
Heads up!
तर ही आहे डायमंड 5ची लॉबी. याचा अर्थ ही खूप खतरनाक लॉबी असणार आहे. तर आपल्यासोबत उतरले 5 बंदे, एक स्क्वॉड आहे. तर पहिलं मला गन उतरलं पाहिजे. समोर एक बंदा उतरला आहे, त्याला आपण नक्कीच ठोकूयात, पण आपल्याला पहिली गनचा शोध काढला पाहिजे.
Gotta go the arsenal.
बघूया कोणती गन भेटते काय. उदय मार खाले, उदयजवळ बंदा आहे I think so. तर प्लाझ्मा ऑग भेटले. या दिवसात मी प्लाझ्मा खूप चालवते. उदयला ते मारायला लागलेत. उदयला थोडा दम काढ, मी आलोच त्याजवळ प्लाझ्मा घेऊन. तर ते कुठे इथं आले, समोरूनच आले. एक खतम, दुसरा कुठे गेलाय, दुसरा खतम, दोन्ही खतम झाले.
Double takedown.
plasma समोर प्लाझ्माचं रेट ऑफ फायर लय असल्यामुळे ते नाही टिकू शकणार आपल्या. तर 2 किल झालेत आणि इथं अजून बंदे आहेत. उदयवर मार खालाय, याचा अर्थ बंदा मागून असू शकतोय. बंदा वर गेलाय, बंदा उदय जवळ आहे, त्याच्यामुळं बघूया त्याला पण प्लाझ्माला द्यायला प्लाझ्माने किल करण्याचा प्रयत्न करू. पावलांचा आवाज येतोय, या बंदा दिसलाय, पळाला. तर कितीही पळाला तरी माझ्या हातातून नाही वाचू शकणार. कुठे बंदा? वर आवाज येतोय, वर आहे बंदा वाटते. चल गायब. एक दुसरा आणखीन एक होता, तो कुठे गेलाय? तो वर आहे. हा वर नॉकआउट पडलाय तो. मला वाटतं या बांधीने नॉकआउट केला असणार. तर आपले उतरल्या उतरल्या झालेत 3 किल. तर हे आत्तापर्यंतचा गेम आपला एकदम क्लासी चालला आहे.
Triple takedown.
तर लांब एक बंदा आहे, प्लाझ्माने ठोकायचं थोडं अवघड होतं आहे. तर उदयने त्याला ठोकलाय, पण मला वाटतं तिथं आणखी एक बंदा असणार आहे, तो त्याला नक्कीच रिवाय करेल. चला मग मला वाटतं त्याला ग्लोअल तोडून टाकूयात, लांबून त्याचा खात्मा करूयात.
I think पळाली तिथून, तर रशला जायला पाहिजे. चल उदय, रशला करू जाऊयात. नवीन इव्हेंट आला आहे, त्यात रेड झोनमध्ये तुम्ही जर असले, रेड मूनमध्ये तर असला आवाज येतोय, पण आवाज मला एडिट करतोय, पण असू द्यात. तर इथं पहिले बंदी ठोकूयात. कोणती लाल गन पडली, गरुड भेटलाय, पण ते काय कामाचा नाही आहे. उदयनी एक नॉकआउट, दोन्ही नॉकआउट, दोन्ही दोन्ही पण मारून टाकलेत. याच्या गन कोणती, या दोन गन चालू आहेत, मॅकटेन आणि प्लाझ्मा. बाकीचे नंतर बघूयात.
Resources here.
पहिले एखादी मला वाटते फार्मस नाही तर MP5 बघितली पाहिजे. आत्ताच ड्रॉप पडला तर बघूया ड्रॉपमध्ये काय भेटतं आपल्याला. ड्रॉपमध्ये तीन कांड्याशिवाय कोणती गन भेटत नाही, डायरेक्ट कोणती पण असली तीन. आता हे WMY भेटलेत आणि हे एक चांगलं आहे, हे आपोआप प्रेव द्यायचं काम करते, चांगले हे कॅरेक्टर, हे आवडतं. आणखीन एक ते सुरी फेकायचे एक चांगले आहे. फार्मस भेटलीत, माझ्या आवडती गन. तर फार्मस आणि MP5 हे कॉम्बिनेशन जर असलं तर ते माझं आवडतं कॉम्बिनेशन असते. पुढल्या घरात कोणीतरी लाल गन होती, बघायला लागणार आहे कोणती आहे. आपल्या बॉम्बचं एक गोळी आहे, पण बॉम्बची गन नाही, ती एक घेतली पाहिजे कुठून तरी. हे रेड गन MP5च भेटली, वा आता काम मस्त झालं. फक्त एक चिप खरेदी करतो आणि हॉन्टेड टाकतो, कारण की बंदे इथले संपलेत, नवीन बंदे तयार करूयात. उद्याला ते आपोआप रिवाय व्हायचं ते एक देऊन टाकू, जात जाऊन तिथं घे. तर बघू शॉपला एक चिप आणि हॉन्टेड करूयात. तर पहिले टाकूया हॉन्टेड, कारण बंदायचं शेजारी पाजारी सगळे संपलेत, हॉन्टेडशिवाय पर्याय नाही आणि आम्हाला पाहिजे भरपूर सारे किल. फार्मस आणि MP5 झाले दोघंही तीन कांडी, बाणा फुल टाईट झाला आहे, फक्त बंदे पाहिजे. हा बंदा जवळच आहे, तर याला पळत जाऊन ठोकूयात. तिकडं शॉपवर आहे I think so, मला वाटतं त्याचा एक स्क्वॉड पण असू शकते, पण आपल्याला गेलं. अरे त्याला मारून टाकले, याचा अर्थ तिथं बंदे आहेत. अरे त्या हॉन्टेडवाला मेला आहे, पण ज्याला हॉन्टेडवाल्याने मारले आपण त्याला मारूयात.
तर जाऊयात हॉन्टेडवाल्या बंद्यांक. पण हॉन्टेडवाला बंदा मेलाय, पण तिथे बंदे असू शकणार आहेत. सो उदय पोचलाय आणि माझे किल झालेत 3 किल. तसे डिसेंट किल आहेत, आणखी 33 जण राहिलेत. पण उदयने तर फायरिंग पण चालू केलीत. 2-3 जण वाटत आहेत. उदयला कवर पहिला केला पाहिजे. उदयने एक नॉकआउट पण केला आहे, पण याचे स्क्वॉडवाले बंदे जवळपासच असतील. मार्क आलाय बाहेर, फाईट चालू आहे. याला किती लांबून मारलाय, लक्ष कुठं तुझं, काय खेळतोय तू. तर त्याने याला नॉकआउट केला होता. आणखी एक बंद असू शकतो, एक माझा अंदाज आहे. मार्क येतोय वर आहे का खाली, खालीच आहे. चल लागला मला मारायला. आणखी एक बंद आहे कुठून तरी.
Takedown.
ते भरपूर सारे बंदे आले. हा नाही टिकणार.
Wipeout.
उदयला त्यांनी मारला होता.
Thanks.
मला वाटतं उदयला त्यांनी हेड दिला असेल, पण फार्म समोर तो नाही टिकू शकत. तर इथे भरपूर सारे 7-8 बंदे होते, त्यातले 3 किल तर मला भेटलेत. इथे येऊन फायदा झाला आहे. तर परत एकदा मला वाटतं हॉन्टेड टाकावं. हॉन्टेडवाला बंदा खालीच आहे, तर त्याच्याकडे जाऊन एक जण नसला पाहिजे, स्क्वॉड असलं पाहिजे. तर स्क्वॉड असल्यावरच मजा येते. पण हा कुठं आहे काय माहिती, हालत नाही जागेवर. मला वाटतं हा ऑफलाईन गेलेला बंदा असू शकतोय, तर हा थोडा पण नाही हालत. बघूयात. त्या बंद्यांचा आवाज येत नाही. उदयनी त्याचा खात्मा घरात लपला होता, उदयनी त्याला लांबूनच मारलाय. तर मित्रांनो नुसते बंदे मारायला लागलेत. तर पुन्हा एकदा मला वाटतं हॉन्टेड टाकावं आणि आता पीकला गेलं पाहिजे, कारण की आता बंदे मला वाटते पीकवर असतील, बंदे इथं भेटत नाही. तर बघूया हा हॉन्टेड कुठं लागलाय. हॉन्टेड पीकवरच लागलाय, तर पीकवरच धिंगाणा करायला जायला लागेल आता. ड्रॉप पाडलाय, बघू ड्रॉपमध्ये काय भेटतंय. ड्रॉपमध्ये 4 लेवलचं जॅकेट भेटलं तर बरंच आहे.
25 जण राहिल्यात, थोडेसे कमीच राहिलेत. मला फार्मच्या किती पण गोळ्या दिल्या तरी माझ्यासाठी कमीच पडतात. आता 347 गोळ्या आहे, पण तुम्ही एंडपर्यंत बघा किती गोळ्या राहतील फार्मसला, कारण की एकसोबत 3 गोळ्या सोडते आणि मी एकदम ग्लोअल बिल तोडून टाकतो. तर बंदे पुढंच आहेत, खाली आहेत का वर आहेत काय माहिती, काही वर पण जातात. पहिलं बघितलं पाहिजे बंदे कुठे आहेत. खाली आता स्कॅनरमध्ये फोटो दिसन. तर 2 बंदे आहेत, मला वाटते खालीच असतील, कारण की वर दिसत नाही आहे. बघूया आता तो कुठं बंदा गेला आहे. लांबून दिसला तर थोडासा लॅग होतोय फोन. जर खाली वर केलं तर जरा बंदा दिसला. अरे यार, माझ्या हातात माझ्या MP5 आली होती. बंद्याला आपली लोकेशन कळलीत, पण बंदा मला वाटते घरात गेलाय. उदय जाऊन त्याला घरात खात्मा करू शकतोय. इकडे माझ्या बाजूने उदय, त्याचा खात्मा कर, नाही तर मी आलोयच तुला कवर द्यायला. उदय तुझ्याजवळ बंद आहे, मार्क येतोय. तर उदय जवळ किती बंदे आहेत बघायला लागेल. मी तो आतून जाऊन त्याच्यावर मागून अटॅक करतो. उदय एक नॉकआउट केलाय, हॉन्टेडवालाच मिळालाय. वरून एक उतरतोय, मला वाटतं हा वर उतारला असणार आहे. आत पुन्हा एकदा हॉन्टेड टाकूयात, बघू बंद लगेच कळेल. हॉन्टेड कुठे आहे? हॉन्टेड थोडंसं लांब लागले. तर ते बंद अजून आणखी एक दोन बंद वरून उतरला. गाडीवरून एक जण आलाय, गाडीवरून उतरला तसंच त्याला पाठवलाय ढगात. उदयवर मार्क आहे, बंदा मला वाटतं वर असू शकतोय. हा हॉन्टेडवालाच होता, गाडी घेऊन आला होता. तर याच्यात काय आहे का नाही लुटायसारखं. वरून परत एकदा उतरायला लागलाय. त्याला थांब जरा याला. वा, नाही तर मीच मारणार होतो, कारण की मग अरे यार उदय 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 कमॉन उदय. हा उदयने मारला त्याला. मग त्याने खात्माच केला, तर माझी एनर्जी कमी होती, मग जरा रिकॉल बरोबर होत नव्हतं स्कोप लावल्यावर. मग त्याने खात्मा केला होता. कोणीतरी मारतंय, लांबून मारतो का तो खात्माच करतो. काय टिकणार आहे तो आमच्यासमोर. तर याला पूर्ण किल करून घेतो, नाही तर याचे बंदी येतील, अरे बाय त्याला करतील. मला वाटतं ते बंदी असणार आहे अजून. तर उदय तुझा रशला तुला कवर करतो. तिथं फाईट चालू आहे, मागं पण बंद आहे, पण या पुरुषांना मला वाटतं पहिल्यांदा रिंगणात घेतलं पाहिजे. हा कुठून मारतो, याला स्कोप पण लागत नाही. या कार्यकर्त्याने मा बँड वाजवलाच होता आता. आता त्याला दाखवूयात, थांब जरा. उदय तुझा रशला तोपर्यंत जरा मिडी बिडी मारतोय. तू दे उदय, तू रश कर, फाईट कर त्यांच्याशी, मी तुला कवर करतो.
माझ्या स्कोपमध्ये फक्त एकदा बंदा आला पाहिजे, त्याला सुट्टी भेटणार नाही. बंदा स्कोपमध्ये येत नाही, बंदे पलीकडूनच आहे, अलीकडे येत नाही. उदय इकडं अलीकडे थोडा बाबा, तिकडे नको जाऊ. उदयचं झालं काम, चला मरू द्या. उदयला आपण रिवाय करून तिकडे परत जाऊयात. मला वाटतं मी पण रशला उदय संघ जाय पण होतं, मी चुकी केली इथे थांबून. जाऊयात पहिलं आपण उदयला रिवाय करू. पहिलं आतमध्ये बंद आहे, नाही तुला सुट्टी नाही. थांब जरा एक मिनिट, याला मागून जाऊन हेड देऊयात आपण. कुठं गायब झाला हा, पळाला. ठीक आहे चल, तोपर्यंत उदयला आपण रिवाय देऊयात. तर मला वाटतं हा बंदा इकून येण्याची शक्यता आहे. गोल फिरून मार आलाच, चल बाहेर. लागला आम्हाला नडायला. मला वाटतं याचा बंदा कोणी आहे का नाही. तर आपले झालेत 9 किल. लांबून ग्लोवाल फोडून टाकूयात. हे ग्लोवालचा एक गोंधळ आहे भाऊ, स्कायलर असता आता ग्लोवालने काय फोडला असता, पण ठीक आहे. मग गोळ्या आता आतमध्ये पण फाईट चालू झालीत, मागून पण फाईट चालू आहे. पण याला आता येतो फक्त तो ग्लोवाल तोडून तुला मारून टाकणार. मला माहीत होतं, कारण की ग्लोवाल फार्मच्या गोळ्याला सबसब तुटते, त्यामुळे ग्लोवाल आपोआप तुटून जातो. आणि उदयनी चॅलेंज घातला मला वाटते. आतमध्ये बंदे असू शकतात आणि बंद आहेच, एक बंद आहे, 2 बंदे आहेत, एक डाऊन, दुसरा येसल बाहेर तुला, दुसरा पण डाऊन, 2 डाऊन झाल्यात. किल कन्फर्म करून घेऊ. पहिला झोन कव्हर केला पाहिजे. MP 5च्या गोळ्याला कमी राहिल्यात, 92 गोळ्या राहिल्यात. बंदे 8 बंदे राहिल्यात, 11 किल. पुढं बंदे आहेत, 12 किल झालेत. गेम आपला चांगला चालला आहे. इकडे एक बंदा उतरला आत्ता एवढ्यात, स्कोपमध्ये नाही आला. उद्या त्याचा कार्यक्रम करतो, काय विषय नाही. उद्या त्याचा 5 जणच राहिले शेवटचे, म्हणजे आम्ही दोघं पुढे 3 जण राहिलेत. तर आता मला वाटतं हे बंदे खालीच असणार आहे. उदयने हा चॅलेंज घातला आहे, त्यामुळे बंद्यांना कळणार आहे की आम्ही कुठून येतोय. चॅलेंज माहिती याच्यासारखं बंदा टुंग टुंग सावर टुंग गायब झाला, टुंग टुंग सावर परत दिसतोय. नॉकआउट किल. 2 बंदे राहिलेत, 2च बंदे राहिलेत आणि ते दोघं तिकडंच आहेत. आणि मला वाटतं ते एकाच टीममधले आहेत. थोडासा राहिला आहे, पण आता तो कसं मिडी बिडी मारत, त्याला काय विषय नाही. तो फक्त बाहेर आहे, तुला दाखवतो मग. मग गोळ्या पण लय कमी राहिल्यात, हा मचा 75च गोळ्या राहिल्यात.
ग्लॉल तोडतोय मी उदय. एक नॉकआउट, दुसरा दुसरा आला रिवाय जरा दुसरा आता रिवाय करीन. चला रशला जाऊयात मग, पण नो पर्याय. उदय तू तिकडून जा, मला वाटते मी इकडून गेलं पाहिजे. मी ग्लोअल तोडतो, एक बंदा बाहेर होईल मला वाटते. त्याला फार्मसनी नॉकआउट. एकच शेवटचा बंदा राहिलाय. एक किल, एकच बंदा राहिलाय उदय. पुढे किल बुया, 15 किल बुया झालाय. फार्मसनी तो स्प्रे ठेवून दिलता. फार्मस आणि MP5चं कॉम्बिनेशन तुम्हाला बोललं मित्रांनो, आपल्याला आवडतं. तर मी आहे डायमंड 5ला. उदयचे झाले 14, माझे 15, असे मिळून झालेत आमचे 29 किल. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करा. तर भेटूयात नवीन पुढल्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.